Shiv Sena पुरस्कृत Vasai पूर्व येथे समर्थ सांस्कृतिक सेवा प्रतिष्ठानचा वसईच्या गजराजाची 20 फूट उंच गणेशाची सुबक मूर्ती समर्थ रामदासनगर येथे विराजमान झाली आहे. समर्थ सांस्कृतिक सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं वर्षभर विविध सामाजिक, सांस्कृतिक व लोकोपयोगी उपक्रम वर्षभर असे राबविले जात असून यावर्षी मंडळाचं हे 21वं वर्ष आहे. समर्थ सांस्कृतिक सेवा प्रतिष्ठान सार्वजनिक गणेशोत्सव ही संस्था 21व्या वर्षात पदार्पण करीत आहे. ही संस्था गेली 21 वर्ष आपल्या संस्कृतीचा वारसा जोपासत आहेत. त्याचबरोबर या संस्थेच्या माध्यमातून वैद्यकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्राबरोबरच गोरगरीब, गरजू विद्यार्थ्यांना तसेच दुष्काळग्रस्तांनाही सहकार्याचा हात देण्याचा प्रयत्न करत असते. ही संस्था 2004 साली स्थापन झाली असून अनेक ज्येष्ठ अनुभवी मंडळी तसेच कार्यतत्पर तरुण मंडळींचा हातभार लागलेला आहे. आतापर्यंतच्या वाटचालीमध्ये येथील सर्व नागरिकांनी महत्त्वाची अशी भूमिकाही बजावली आहे. या संस्थेच्या माध्यमातून आपली संस्कृती जोपासण्याबरोबरच विविध सामाजिक उपक्रम राबवून नागरिकांना त्यातून सहाय्य करण्याचा प्रयत्न करीत असतात. विविध शिबिरे, गरजू विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्याचं वाटप, गुणवंत व हुशार विद्यार्थ्यांचा सत्कार, कला क्रीडा स्पर्धा, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम असे विविध कार्यक्रम राबविले जातात. त्याचबरोबर विभागातील महिला वर्गाचे हे मोठं योगदान या मंडळाला लाभलं आहे. सांस्कृतिक क्षेत्रात आपले सणवार जोपासतानाच नीतिमूल्यांचा ऱ्हास होऊ नये याचीही काळजी ही मंडळ घेत असते. या धकाधकीच्या जीवनात तरुण कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपल्या नव्या पिढीला आपल्या संस्कृतीचा व सणांचा विसर पडू नये म्हणून दहीकाला, तुलसी विवाह, शिवजयंती, गुढीपाडवा, सर्वात स्तुत्य म्हणजे गणेशोत्सव सारखे कार्यक्रमाचे आयोजन हे मंडळ करत येते. त्याचबरोबर लहान मुलांमधील कलागुणांना वाव देण्यासाठी कला, क्रीडा, चित्रकला, निबंध स्पर्धा, संगीत, नृत्य, वेशभूषा व मंगळागौर असे अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रम ही मंडळं वेळोवेळी आयोजित करत असते. आपण जाणून घेऊया मंडळाचे अध्यक्ष संजय गुरव याबाबत काय म्हणतायत ते.
समर्थ सांस्कृतिक सेवा प्रतिष्ठानचे हे 21वं वर्ष आहे आणि आम्ही 21वा गणेशोत्सव साजरा करत आहोत. अतिशय उत्साहात आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि आज जवळजवळ 6वा दिवस आहे आणि आज 6 दिवस वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं. सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. पुढील 5-6 दिवसामध्ये सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही महिला आणि पुरुषांसाठी कॅन्सर कॅम्पचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून महिला आणि पुरुषांमध्ये कॅन्सरबाबत जनजागृती यावी, कॅन्सरपासून दूर राहता यावं, यासाठी आम्ही कॅन्सर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन केलेलं आहे. महिलांसाठी मंगळागौर सारखे कार्यक्रम या स्थानिक महिलांनी बसून इथे सादर केलेले आहेत. तसेच इथल्या मुला-मुलींनी एकत्र येऊन एक चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी निबंध स्पर्धा, ड्रॉइंगच्या स्पर्धा आणि मुलांचे स्पोर्ट्स असे कार्यक्रम घेतलेले आहेत. महिलांसाठीही विशेष यावर्षी कलाक्रीडा ठेवलेला होता आणि त्या माध्यमातून सर्व महिला एकत्र येऊन कलाक्रीडा या कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन केलेलं होतं. कोकणातल्या डबलबारी भजन जे आहे ते भजनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. त्याशिवाय अनेक उपक्रम या मंडळातर्फे राबवले जातात. फक्त गणपती आलं, गणपती बसवलं आणि गणपती झाल्यानंतर काही नाही असं नाही, तर वर्षभर या मंडळातर्फे सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्या माध्यमातून शालेय उपयोगी साहित्याचे वाटप केले जाते, मुलांना वह्या वाटप केले जातात, गणवेश वाटप त्यांना केलं जातं. त्याचबरोबर रक्तदान शिबिरासारखे कार्यक्रम या मंडळातर्फे घेतले जातात. वृक्षारोपण या मंडळातर्फे केलं जाते आणि स्वच्छता मोहिमेमध्ये सुद्धा भाग घेऊन या मंडळातर्फे, या संस्थेतर्फे सामाजिक उपक्रम वर्षभर राबवत असतो.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे.